इथे सर्वीकडे तुम्हाला मोर दिसते.
लुक वाईज युनिक आहे.
याच्या ज्या बुट्ट्या आहेत ना युनिक आहे. आणि हे बघा याच्यावर मोर बघा किती सुंदर आहे. खूप डिसेंट वाटली ही साडी. आता सेलम सिल्क आहे नाही, मस्त.
हे बघा.
वाव, काय पल्लू आहे याचा. नंबर 1 साडी आता मी बघितले तर मी त्याच्यामुळे त्याचं लुक एकदम उजळून आलंय.
टिश्यू पैठणीमध्ये साडी आहे.
टिश्यू पैठणीमध्ये. आणि बॉर्डर पण बघा तुम्ही, मस्तच वाटते. हे बघा बांबू सिल्क मध्ये बघा, शॉर्ट पल्लू आहे, बॉक्स टाईप
शॉर्ट पल्लू.
हे आहे दादर ईस्ट, हे आहे कैलास लचीचं शॉप. इथनं आपण सरळ गेलो तर आज आपल्याला जायचं आहे भरत क्षेत्र या शॉप मध्ये. आणि हे जे शॉप आहे दादासाहेब फाळके रोड दादर ईस्ट इथे आहे. तर इथे आज आपण जाणार आहोत. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं नक्की हे आहे कुठे, तर ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला नक्कीच कळालं असेल तुम्हाला कसं यायचं. आणि ज्यावेळी तुम्ही इथे येणार इथना समोरनच एंट्री आहे जी आपल्याला ह्या शॉप मध्ये जाऊन छान अशा साड्या लग्न सराईसाठी किंवा आपल्या घरात कोणतंही फंक्शन असो त्यासाठी खरेदी करता येईल.
मी
Mumbai Chi Chedva आज आली आहे दादर ईस्ट मध्ये. दादर ईस्ट मध्ये भरत क्षेत्र हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, खूप नामांकित हे शॉप आहे जे खास साड्यांसाठी. इथे आपण आज आहे ना बऱ्याच साड्या बघणार आहोत, पण ह्या साड्या ज्या आहेत ना खास आपण लग्न सराईसाठी बघणार आहोत. आणि लग्न सराईसाठी खास त्यांनी बघा शादी का जशन असं हे इथे त्यांचं आहे ना टॅगलाईन त्यांनी दिलंय. तर ते आज आपण आहे ना एक्सप्लोअर करूया, बघूया लग्नासाठी काय छान छान साड्या. पहिलं तर आपण बघूया साखरपुड्यासाठी, हळदीसाठी आणि खास लग्नासाठी नवरीबाईचा शालू, त्याशिवाय देवाणघेवाणच्या गिफ्टिंग साड्या ह्याही आपण बघूया. तर इथे जायचं कसं तुम्हाला मी सर्वात प्रथम दाखवते. कन्फ्युजन असतं भरत क्षेत्र नक्की कुठल्या बिल्डिंग मध्ये जायचं. ही सर्वात मोठी बिल्डिंग आहे जी आहे भरत क्षेत्राची. इथनं आपण सरळ गेल्यावर तुम्हाला मी बाहेर ना सर्व व्ह्यू दाखवते कसं जायचं. इथनं आपल्याला सरळ जायचंय. सरळ गेल्यानंतर इथे तुम्हाला दिसेल एंट्री. इथे त्यांनी दाखवलं ही एंट्री आहे म्हणून. आणि ह्या एंट्रीच्या इथनं आपण सरळ गेलो की पहिला जो गेट येतो तो आपल्याला एंट्रीचा आहे. तर आता आपण इथे एंट्री, आपली जी एंट्री आहे ती इथनं होणार आहे. नमस्कार काका, लग्नासाठी इथे बरीच छान व्हरायटी आहे, त्या आज आपण बघूया. तर हे बघण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. त्याचबरोबर माझ्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आता आत जाऊया. तर हे सर्वात मोठं शोरूम आहे जे आहे भरत क्षेत्र मधलं. आता आपण इथे सर्व साड्या एक्सप्लोअर करूया. आपण आता आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यावर तुम्ही बघताय हे सर्व जे आहे, हे खालचं सेक्शन आहे आणि वरती जे आहे ते वेगळं सेक्शन आहे. तर आपण तिकडे बघूया. इथे आपल्याला कमी रेंज पासून ते हाय रेंज पर्यंत सर्व प्रकारच्या साड्या इथे आपल्याला घेता येतील. तर आता आपण जाऊया फर्स्ट फ्लोअरला. पहिलं फर्स्ट फ्लोअरवर आलेलो, इथेच तुम्ही समोरच बघताय बऱ्याच डिझायनर साड्या डिस्प्लेला लावल्या. या कुठल्या आहेत दादा?
ही बांबू सिल्क आहे.
अच्छा, बांबू सिल्क मध्ये आपण खाली बघितलं, न्यू कन्सेप्ट आलंय, तेही आपण आज एक्सप्लोअर करूया.
हा, हे सगळे नवीन कन्सेप्ट आहे. हे बघा ना.
मल्टी शेड ब्लाऊज आणि पूर्ण ऑल ओव्हर एकदम
अच्छा, ओ मस्त. काय प्राइस आहे याची?
हे 34 Reasonable price.
34. चला आता आपण पुढे जाऊया. त्याच साड्या ह्या आपल्याला ना टेबलवर बघायला मिळाल्या. स्टार्टिंगच आपण आहे ना हळदीच्या साडीपासून करूया. तर ही हळदीची साडी आहे, खूप सुंदर आहे आणि आपल्या बरोबर भाविका आहे. दरवेळी आपल्याला ती खूप छान सपोर्ट करते.
नमस्कार,
भाविका, thank you त्यासाठी.
मोस्ट welcome. या आपल्यासाठीच आपण बसले तिथे साडी वगैरे घ्यायला.
ओके, तर बघा किती सुंदर आहे.
बघा येलो मध्ये लेमन येलो सध्या हे कलर भरपूर चालत आहेत. ते कॉम्बिनेशन पण खूप सुपर्ब आहे.
हा
त्याच्यामध्ये हे एक कापड येणार आपल्याला आणि हा एक पण बघा चेक्स मध्ये ते युनिक पैठणी काट मध्ये आहे.
हा एक, अच्छा, चेक्स मध्ये पण आहे. आपण हे ओपन करूया का?
बेस्ट लुक आहे. हे बघा पदर पण मल्टी कलर मध्ये
हा, वाव, खूप सुंदर पदर आहे, डिसेंट.
क्लासी आणि डिसेंट.
याची काय किंमत आहे?
याची किंमत आहे 3000 ची आहे मॅम. आणि जी आपण पहिले पाहिली ती आहे 2750 ची आहे.
हा, 2750.
50. हे आपले कांजीवरम लुक आहे आणि ते मऊ जसं डिपेंडेड.
मऊ सिल्क आहे. आणि ही जेव्हा आपण नेसणार, हा, मँगो येलो,
आता बघा हळदीला आपल्याला कोण लेमन येलो वेअर करतो, कोण मँगो येलो, तर तसं हे पण खूप सुंदर आहे.
सुंदर.
आणि कलर कॉम्बिनेशन बघू शकता, हे नवीन आहे.
अच्छा, हो, बॉर्डर एकदम छान आहे आणि त्याशिवाय टेम्पल बॉर्डर पण
कॉम्बिनेशन एकदम वेगळं आहे. टेम्पल बॉर्डर आहे, सुंदर पीस आहे, वाटणार एकदम छान मस्त, एकदम परफेक्ट फिटिंगला बसणार.
छान आहे एकदम. हा, छान. आणि नेसल्यावर एकदम परफेक्ट बसेल.
नवरी मुलगी येणार 3800.
ह्याची जी किंमत आहे 3800.
लुक एकदम छान आहे, तुम्हाला वस्तू चांगलीच देणार. जसं आपण येलो साडी आहे तर हिरवी साडी पण असते लग्नामध्ये, तर हे बघा तुम्ही
मोस्टली साखरपुड्याला ही खूप छान दिसते, पूजेला
साखरपुड्याला, पूजेला कुठेही हे साडीचा लुक बघा एकदम बेस्ट आहे. बुटी स्टाईल युनिक आहे, खूपच छान आहे.
छान आहे.
बघा मॅम, तर पदर पण मस्त आहे.
आणि पदर खूप छान आहे त्याचा, जरीचा सिंपल मध्ये.
हे बघा, हे एकदम मऊ पण आहे, सॉफ्ट आहे मॅम.
हा, सॉफ्ट आहे.
हात लावून बघताय साडीला, तसं ते कापड एकदम मस्त आहे.
हो, सॉफ्ट, मस्त.
तुम्हाला
आणि ह्याची जी किंमत आहे 2800.
साडीचा लुक खूपच छान आहे, मस्त वाटणार एकदम तुम्हाला.
छान आहे, मस्त
जसं हे आहे तसं हे आता जे नवीन चालले चंद्रकोर पैठणी, ते पण बघा आपण, खूप ट्रेंड आहे त्याचा, खूप छान आहे ही साडी.
पैठणी. आजकाल खूप ट्रेंड आहे चंद्रकोर पैठणीचा. आणि ही कुठेही घाल तू, फक्त लग्नासाठी नाही, कुठेही घाल, खूप छान दिसते.
हा, कुठेही नेसलं तरी छान दिसतात. तसं हे आहे आता.
ही थोडी आपण ओपन करूया चंद्रकोर पैठणी.
हो हो बघूया ना, मस्त वाटते ही पण साडी.
मस्त वाटते ही साडी,
हे बघा,
खूप सुंदर साडी आहे. पैठणीमध्ये ही ह्याला चटई बॉर्डर बोलतात, जे मोठ्या पैठणी काढला.
हो पैठणी काठ मध्ये
आणि ह्याची जी किंमत आहे 4000 रुपये.
हे पण पैठणी लुक आहे, जे आता नवीन चाललंय, मोर बॉर्डर पैठणी.
हा, इथे सर्वीकडे तुम्हाला मोर दिसते.
हे बघा, लुक वाईज एकदम मस्त आहे, कॉम्बिनेशन पण छान आहे, खूप छान आहे.
बघा छान आहे. आणि पदर आपण बघू शकतो,
पदर पण कॉम्बिनेशन मध्ये आहे,
पूर्ण कॉम्बिनेशन मध्ये हा पदर आहे आणि शाईन खूप छान देते ही साडी मध्ये.
खूप छान आहे, शाईन मध्ये डिसेंट.
हा
आपल्या लग्न कार्याला हे सगळे साड्या बेस्ट वाटतात, नवरी मुलगीला आवडणार अशी वस्तू आहे सगळे, नवीन आणि रिच.
हा, मस्त वाटते आणि रिच वाटते. हो, नवरी काय सगळ्यांनी नेसली तरी छान दिसते, रिच वाटते.
हा
ह्याची जी किंमत आहे 3500.
आहे आपल्याकडे कलेक्शन सेल्फ पैठणी मध्ये, पैठणी लुक आहे,
हा, सेल्फ पैठणी म्हणजे असा प्रकार आहे, कॉन्ट्रास्ट वगैरे सेम असणार तुम्हाला, काही नाही, फक्त कॉपरची थोडीशी जरी येते, त्याला सेल्फ पैठणी बोलतात.
ते कॉन्ट्रास्ट वगैरे हा जरी आहे, सेल्फ पैठणी आहे,
आणि ह्याची जी किंमत आहे 3500.
500. त्याच्यामध्ये आपण हे सगळे कलेक्शन खूप सारे आहेत आपल्याकडे, जसं साऊथ ट्रेडिशनल लुक आहे.
हा, हो, थोडं आपण साऊथ ट्रेडिशनल लुक मध्ये बघूया.
हा हे बघा, हे आहे कांजीवरम लुक मध्ये आहे, साऊथ ट्रेडिशनल काठ पदर वगैरे, हे पण कापड वगैरे एकदम मस्त आहे,
सुपर पदर छान. वाव, मस्त वाटते ही साडी.
बारीक बुट्टी आणि बॉर्डर वगैरे मस्त दिसते, रिच लुक आहे.
बॉर्डर एकदम रिच वाटते ही पण.
हे 3600.
आणि ह्याची जी किंमत आहे 3600.
हे आपला कॉन्ट्रास्ट आहे, ज्यांना एका कलर मध्ये पाहिजे तर तेही आहे. हेही साऊथ लुक आहे, वन साइड बॉर्डर म्हणतात याला.
ओके, वन साइड बॉर्डर
हे कॉपर पल्लू, ओव्हरऑल बुटी स्टाईल, हा वन साइड.
छान वाटते. हा, वरती छोटी बॉर्डर आणि खाली लॉंग मोठी बॉर्डर असं आहे.
ते कांजीवरम मध्ये असे मोस्ट ऑफ बॉर्डर असेच येतात,
आणि तुम्हाला मला दाखवायला आवडेल, याच्या ज्या बुट्ट्या आहेत ना युनिक आहेत, खूप सुंदर आहे.
युनिक आहे.
याची किंमत काय आहे?
हे सगळे एलिगंट लुक आहे.
हा, ह्याची जी की किंमत आहे 3600.
3600. तर हे पण कांजीवरम मध्ये आहे, आपल्याला लोअर प्राइस पाहिजे 2350 मध्ये आहे, 2350.
अच्छा,
कलर कॉम्बिनेशन बघा एकदम रिच आहे,
ओ कांजीवरम छान वाटते एकदम. पिंकला पॅरेट कलर एकदम खूप मस्त वाटतोय.
छान आहे.
वाव, सुपर.
बॉर्डर वगैरे पण छान, नाजूक बॉर्डर, बुटी स्टाईल वगैरे खूप बेस्ट आहे, खूप बेस्ट.
आणि तुला सांगू का, प्राइस वाईज ही साडी आहे ना खूप बेस्ट आहे.
आणि कापड पण मस्त आहे याचं.
तुम्हाला जर अशी साडी घ्यायची असेल ना तर ही एकदम मला बेस्ट साडी वाटली. मी समोर ना बघते त्यामुळे मी तुम्हाला एवढं सांगू शकते. आणि याची किंमत जी आहे ना 2050 आहे. ही मी वेअर करते अशी,
शुअर,
खूप छान वाटली मला ही साडी.
खूपच डिसेंट आहे. हे बघ, मॅडमला पण छान वाटते साडी.
डिसेंट आहे एकदम डिसेंट. वाव, एकदम सुपर. आणि याचा पल्लू पण मी दाखवते तुम्हाला.
किती सुंदर आहे, एकदम मस्त, खूप डिसेंट वाटली ही साडी. आता ज्या मी साड्या घेतल्या त्याच्यामध्ये मला जास्त आवडली ती मी तुमच्याशी शेअर केली. खूप डिसेंट आहे ही साडी, छान वाटते बघा तिला पण. हा पूर्ण पदर आहे, मस्त बॉर्डर आहे ह्याची. ही साडी आहे आणि या साडीची किंमत मी तुम्हाला सांगेल 2350. आता आपण शालू मध्ये जाऊया, थोडं हेवी रेंज मध्ये ते
हेवी रेंज, हेवी रेंज म्हणजे हेवी आपल्या जसं शालूचे जसे ज्यांचे प्रिफरेबल असतात 4.5, 5, 6, 7 जसं असणार
तसं 5 मोस्टली आपल्याला ज्या रेंज मध्ये घ्यायचंय त्या रेंज मध्ये इथे आपल्याला मिळून जाईल.
मिळून जाणार. हे आपल्याला शालू लुक आहे, जसं हे ओव्हरऑल डिझाईन आहे, थोडंसं सिल्वर लुक आहे याला.
आपण सिल्वर लुक आहे, गोल्डन
हे आपले गोल्डन स्टोन वर्क मध्ये आहे, झिरो डायमंड वर्क बोलतात याला, कॉन्ट्रास्ट मध्ये.
झिरो डायमंड वाव, काय सुपर वाटतंय.
आणि हा कलर पण बघू शकता, बघा किती सुपर्ब कलर आहे.
वाव, त्याच्यामध्ये जी शाईन आहे ना ती वेगळीच आहे, छान वाटते.
हा एकदम छान वाटते.
ह्याची किंमत काय तरी?
आपल्याला हे 5000ची आहे साडी,
अच्छा, हा जो शालू आहे हा जो आहे 4500 ला आहे.
4500, 5000 वगैरे असे वेगवेगळे येणार.
पहिला जो आपण घेतला तो 5000चा आहे. आता आपण अजून थोडं शालू मध्ये कलेक्शन बघूया.
त्याच्यामध्ये पण हे शालूचे लुक खूप छान छान आहे याच्यामध्ये.
छान छान आहे. हो.
हे बघा, हे मरून कलर,
वाव, सेल्फ आहे ना ही?
सेल्फ सेल्फ जसं करून शालू आता सेल्फ लुकच जास्त चालतात.
सेल्फ मध्ये, सेल्फ मध्येच हा जास्त रिस्पॉन्स येतोय.
हे फुल मोर बुटी स्टाईल,
वाव, हा पण छान आहे, मस्त वाईन कलर मध्ये
जसं डार्क कलर ज्यांना आवडतात, वाईन कलर.
छानच आहे हा.
आपले चिंतामणी मोरपिशी तर सदाबहार आहे, सगळ्यांनाच हे छानच वाटतं.
हो हो, छानच वाटते.
तर काहीतरी नवीन कलर हवे असणार तर हे पण छान.
नवीन. आता मी या वाईन शालूची थोडी किंमत सांगते तुम्हाला. ह्याची आहे 5000 रुपीज. आणि हे बघा, याच्यावर मोर बघा किती सुंदर आहे, त्याशिवाय बॉर्डर ही खूप छान आहे. ही रेडची काय किंमत आहे शालूची?
5 5
5000च आहे. ओके.
ठीक आहे.
आता सगळ्यात बेस्ट, सगळ्यांना आवडणारा हा कलर आहे, चिंतामणी कलर आहे.
100% आहे चिंतामणी कलर आहे आपला हा,
वाव,
एकदम छान आहे, रॉयल कलर आहे हा तर,
छान, एकदम रॉयल वाटतो,
रिच अँड क्लासिक, खूपच छान वाटतो हा कलर.
क्लासिक.
पदर वगैरे पण बघू शकता आपण, खूप छान आहे.
आपण ह्याचा पूर्ण पदर बघूया.
हे बघा,
वाव, सुपर, छान दिसतोय,
एकदम क्लासी लुक आहे.
क्लास, मस्तच आहे हा. आणि ह्याची जी किंमत आहे 4500.
500.
अजून थोडं डार्क मध्ये कलर बघूया.
हे डार्क कलर आहे, पिंक कलर जसे असतात, जसे आपण वाईन पाहिले, पिंक आहे,
हा, पिंक मध्ये. हो, लाईट वेट आहे खूप.
आणि हा एकदम लाईट वेट आहे. असं कोणाला ओव्हरऑल नाही आवडणार तर बुटी स्टाईल मध्ये पण आहे आपल्याकडे.
लाईट वेट आहे. ओव्हरऑल नाही. हे बघा, इथे अशी डिझाईन आहे आतमध्ये, सुंदर आहे पानांची आणि वेलींची डिझाईन, नाजूक एकदम.
नाजूक डिझाईन आहे.
आणि ह्याची जी प्राइस आहे 5000 आहे. इथे बरेच तुम्हाला लग्नासाठी ना शालू, हळदीसाठी साडी, साखरपुड्यासाठी किंवा अजून आपल्याला ना गिफ्टिंगसाठी बऱ्याच साड्या आहेत. पण मी अशा सिलेक्टिव्ह दाखवते जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल की इथे अशा साड्या आहेत आणि क्वालिटी तर बेस्ट ऑन बेस्ट आहे, म्हणजे आपला पैसा वसूल होईल अशी इथे क्वालिटी आहे.
हे बुटी स्टाईल मध्ये आहे. जसं आपण आतापर्यंत ओव्हरऑल अँड डिफरंट डिफरंट डिझाईन पाहिले.
वाव, हा असे वेल मध्ये, प्रिंट डिझाईन मध्ये, बुट्टीमध्ये.
हा, हे आपली छोटी बारीक बुट्टीमध्ये असं लुक आहे.
वाव, मस्त.
ह्याचं पदर खूप सुंदर आहे, हे बघू शकता आपण.
वाव, छान आहे,
पदर पण छान आहे आणि याचा ब्लाऊज सुद्धा मस्त आहे.
मस्तच आहे ब्लाऊज.
खूप छान आहे ब्लाऊज याचा, सुंदर आहे एकदम साडी.
हा पदर आहे, हा ब्लाऊज आहे आणि ही अशी डिझाईन आहे आणि बुट्टीमध्ये खास आणि खूप हलका आहे हा पण, light weight.
Light weight, light weight.
याची जी किंमत आहे 4000 आहे. लाईट वेट आहे आणि बेस्ट आहे, कलर पण छान आहे. हा मी तुम्हाला वेअर करून दाखवेन, मला आवडेल हा दाखवायला तुम्हाला. खूप छान आहे हा.
खूपच तुम्हाला छान दिसतोय मॅम.
हा, thank you.
<laughs>
किती सुंदर आहे बघा. 4000 मध्ये आपण असा छान शालू लग्नासाठी घेऊ शकतो. खूप सुंदर आहे आणि ह्याच्यावर सुंदर तुम्ही बघणार ना तर असे छोट्या छोट्या बुट्ट्या आहेत ना, त्याच्यामुळे त्याचा लुक एकदम उजळून आलंय. एवढे छान आहे. याची किंमत मी तुम्हाला सांगली 4000 आहे.
तर हे बघा, फॅन्सी लुक आहे, युनिक बुटी स्टाईल आणि ओव्हरऑल साडी.
हा,
तसेच हे वेगवेगळे येणार, एक व्हर्टिकल डिझाईन आहे, हे बुटी स्टाईल आहे, हे पूर्ण व्हर्टिकल बघू शकता आपण.
ओव्हरऑल छान आहे. हा, ही व्हर्टिकल डिझाईन मध्ये. अच्छा,
हे बघा, पूर्ण व्हर्टिकल डिझाईन आहे.
व्हर्टिकल डिझाईन आहे.
तर 2000 ची आहे.
अच्छा, आता ह्या ज्या तीन साड्या दाखवल्या त्याची मी प्राइस रेंज दाखवते. ही जी फर्स्ट दाखवली ही 2100 आहे, दुसरी जी दाखवली ती 2200 आहे आणि ही जी आहे ही 2000 आहे.
आणि हे आहे त्याच्यामध्ये थोडेसे हायर रेंज, 3000चे, 4000चे असे वेगवेगळे आहे. ते कापड तुम्हाला युनिक येणार, कलर पण डिफरंट आहे, मस्टर्ड कलर,
अच्छा, हा जरा आपण ओपन करूया का, खूप युनिक वाटते ही साडी.
युनिक कलर पण आहे आणि बुटी स्टाईल पण छान आहे.
हा, ब्युटी स्टाईल पण छान आहे, सॉफ्ट आहे.
कापड आपण बघू शकता एकदम सॉफ्ट आहे,
वाव, मस्त वाटतंय. हा कलर एकदमच युनिक वाटतोय.
कलरच डिफरंट आहे, पदर शॉर्ट आहे, बॉक्स पल्लूच येतात त्याच्यामध्ये आणि बुटी स्टाईल ब्लाऊज.
याचा जो पदर आहे ना शॉर्ट आहे आणि एकदम स्वीट आहे. बॉक्स पल्लू. हो, हे बघा ब्युटी स्टाईल ब्लाऊज. याची काय किंमत आहे?
4.5.
4500. हा लग्न सॉफ्ट सिल्क आहे, सॉफ्ट.
हे सॉफ्ट सिल्क आहे. हा, हे खूप क्लासी लुक आहे.
आता ही एक बघूया. हो
थोडेसे ज्यांना सोबर लुक आवडतात.
हो, मोस्टली गोल्डन अशा शाईन मध्ये.
हा, खूपच छान आहे.
हा, खूपच छान,
लाईट वेट आहे, जरा पण वजन नाही आहे साडीला तुम्हाला.
जरा पण खूप सुंदर आहे.
Rich and classy.
5000 आहे ह्याची किंमत. ही थोडी आपण वेअर करून बघूया. तूच वेअर कर, छान दिसेल.
हा हो चालेल, हे आपण वेअर करून पाहूया.
हा हा
तर सध्या हे वाले पण आपले कलेक्शन खूप छान आहे. जसे आपण ब्राईड बघतो त्याच्यामध्ये हे पण छान आहे साडी.
हा, हो, ही थोडी हेवी वाटते पण छान आहे, हेवी लुक मध्ये.
हेवी लुक आहे, पूर्ण overall brocade sari,
wow, छान आहे, मस्त वाटते ही साडी खूप. आणि ह्याची किंमत 4000 आहे.
brocade silk, stone work, overall look आहे.
stone work लुक आहे हेवी.
तसेच हे असे वेगवेगळे.
ही एक आहे, छान आहे. ही वेलिंगची आहे ना डिझाईन?
हा,
वेलिंगच्या डिझाईन मध्ये सोरस्की येते, मोठी बॉर्डर आहे. 3600 म्हणजे 3600 रुपयाची ही साडी.
3600. तसं हे पण ब्रायडल वेअर आहे, ज्याच्यामध्ये पण लुक छान आहे, कापड लुक छान आहे.
वाव, हे पण छान आहे, छान आहे.
शॉर्ट पल्लू, बॉक्स पल्लू येणार तुम्हाला.
बॉक्स पल्लू आहे,
ओव्हरऑल बुटी स्टाईल. ते बॉर्डर लुक एकदम मस्त दिलेला आहे.
मस्त मस्त दिले इथे, खूप छान. याची काय किंमत आहे राजा?
ही आपल्याला आहे मॅम 4500.
4500 मध्ये आपल्याला असं सुंदर साडी मिळेल. खूप छान लुक देते बघा. आता थोडं आपण फॅन्सी मध्ये.
हे थोडेसे फॅन्सी लुक आहे, जसं बुटी स्टाईल मध्ये युनिक बुटी स्टाईल आहे ही.
हो, मस्तच.
वेगळं आहे काहीतरी असं. आणि हे एक युनिक आहे
ओके,
सेलम सिल्क.
सेलम सिल्क आहे नाही? मस्त.
हे बघा,
वाव, काय पल्लू आहे याचा, मस्त.
व्हेरी एलिगंट लुक आहे हे सगळे तुम्हाला.
हो, ही आपण ओपन करूया. सुंदर आहे साडी, मस्त बेस्ट साडी आहे.
बेस्ट आहे, बेस्ट. आणि कापड मॅम कडे आहे. मॅम तुम्हाला सांगणार की कशी आहे ते.
क्वालिटी बेस्ट ऑन बेस्ट. क्वालिटी बद्दल इथे कुठेही कॉम्प्रोमाइज होत नाही. खूप छान आहे. आणि ह्याची जी किंमत आहे 4500, 4500ची साडी आहे. जशी प्राइस आहे ना तशी क्वालिटी पण आहे बेस्ट. आपण ह्या साडीची प्राइस नाही सांगितली, ह्याची काय प्राइस आहे?
3400 आहे मॅम. हा,
3400. ओके, ही साडी मला आवडेल तुम्हाला परत शेअर करायला. <laughs> बेस्ट साडी आहे,
खूपच बेस्ट आहे ही साडी. अशी आहे की कोणा नाही आवडणार असं, लगेच आवडेल अशी वस्तू आहे.
असं नाहीये. हो, एकदम
आणि मेन म्हणजे लेडीज हलकी फुलकी साड्यांचे जास्त हे असतात.
खूप हलकी आहे, खूप हलकी आहे ही साडी.
खूप छान आहे.
मी दाखवते तुम्हाला, खूप सुंदर साडी आहे आणि खूप हलकी आहे. याचा पदर पण बघा तुम्ही इथे, असं मी तुम्हाला वर्कही दाखवते. खूप सुंदर आहे. नंबर 1 साडी आता मी बघितले तर मी या साडीला नक्की देईल. पण देवाणघेवाणच्या साड्या बघूया ज्या आहेत 360 पासून ते 1300 पर्यंत. इथे आपण या साड्या बघूया. तर आता भाविका, या सर्व साड्या आम्हाला सांग काय क्वालिटी आहे आणि काय.
तर हे सगळे व्हेरायटी आहे आपल्याला. हे सॉफ्ट सिल्क मध्ये येणार. हे सगळे कापड सॉफ्ट सिल्क आहे.
सगळे सॉफ्ट सिल्क मध्ये.
हे कॉटन सिल्क आहे. हे युनिक
अच्छा.
झिगझॅग लुक मध्ये, जसं कोणाला जसं देण्यासाठी कशी आवडतात, कोणाला टिपिकल आवडतात, कोणाला कॉटन आवडतात, युनिक आवडतात.
हा. अच्छा, गिफ्टिंग साठी स्पेशल कॉटन आवडतात, युनिक.
जसे हे आपण पाहतो चंद्रकोर पैठणी आहे, ही पण कमी रेंज मध्ये वस्तू छान आहे.
हा.
हे पैठणी आहे.
हा.
हे साऊथ मध्ये
साऊथ मध्ये ह्याची काय किंमत आहे?
हे 650 ची आहे.
650.
कॉन्ट्रास्ट मध्ये आहे, कलर डिझाईन वगैरे हे असे वेगवेगळे येणार.
वेगवेगळे.
हे आपलं मीनाकारी लुक मध्ये सॉफ्ट मध्ये. हे कांजीवरम लुक मध्ये बुटी स्टाईल 700 ला आहे. 750 पटोला लुक आहे.
पटोला लुक आहे.
पटोला मध्ये हे त्याच्यामध्ये वेगवेगळे असे, हे पण एक डिफरंट डिफरंट लुक आहे.
हे पण एक छान वाटतंय आणि रिच वाटते.
इकत प्रिंट बोलतात याला, डिफरंट आहे, पण हे प्रिंट नाहीये, जर आहे तर लुक त्याचा इकतच दिलेला आहे.
हा. जर
हे आपले बनारसी लुक आहे, पूर्ण ओव्हरऑल 1050 ला आहे.
हा.
हे ऑर्गॅन्झा मध्ये आहे 1100 ला.
1100.
हे पण 1100 ला सॉफ्ट सिल्क आहे, एकदम सॉफ्ट कापड येणार कॉन्ट्रास्ट लुक मध्ये, युनिक बुटी स्टाईल.
युनिक.
हे फ्लोरल मध्ये
नाही, मस्त वाटते.
डिफरंट लुक आहे, सुंदर पीस आहे.
950 ला. हा जरा आपण ओपन करूया का?
950 ला गिफ्टिंग पर्पज साठी एकदम छान वस्तू आहे.
छान वाटतोय. छान आहे.
हे बघू शकता आपण, लुक खूपच छान आहे, मस्त दिसणार एकदम.
वाव, सो खूपच छान आहे. मेन बॉर्डरला त्याच्या फुलं आहेत ती उठून दिसतात.
फुलं आहे, हा ते एकदम असं टिपिकल काटापदराचं नाही, थोडंसं वेगळं लुक आहे ट्रेडिशनल मध्ये.
ते वेगळं, ज्यांना काटापदराची नकोय असं लुक पाहिजे तर हे बेस्ट ऑप्शन आहे.
हो, नको आहे तर असं काहीतरी बेस्ट ऑप्शन आहे. जसं हे आहे साऊथ लुक मध्ये, पूर्ण ओव्हरऑल साडी आहे, पूर्ण भरलेली साडी आहे आपल्याला.
हा. याची काय किंमत आहे? हा.
ही 850, 900, 1000 तसे याच्यामध्ये कलेक्शन लुक येणार आपल्याला.
हजार रेंज मध्ये आहे. हा.
हे एक फॅन्सी लुक आहे,
छान आहे हे पण, without border.
without border, heavy pallu, overall sari emboss look मध्ये मस्त पीस आहे.
खूप सुंदर, मस्त पीस आहे हा. अशा तुम्हाला इथे 360 पासून ते 1300 पर्यंत इथे तुम्हाला गिफ्टिंग साठी खूप छान ऑप्शन आहे.
हे आपल्याला 1300 पर्यंत.
आणि इथे मी परत तुम्हाला दाखवते, हे बघा 360, 400, 400 अशा प्रत्येक रेंज मध्ये तुम्हाला इथे घेता येईल. आणि तुम्ही जर तुमची रेंज सांगितली की ह्या रेंज मध्ये आम्हाला दाखवा तर तशाही तुम्हाला इथे मिळून जातील क्वांटिटी वाईज.
जसं तुम्हाला प्रिफर असेल, क्वांटिटी बल्क मध्ये पाहिजे तर तसं तुम्हाला भेटून जाणार साडी.
हा. हो. हे ना मी साड्यांचा व्हिडिओ करते आणि हे कस्टमर आहेत त्यांच्याकडे आलेले.
हाय.
खास आपण त्यांच्याशीच बोलूया. नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी साधना संदीप झोडगे.
अच्छा.
हे माझे मिस्टर आहेत.
अच्छा.
आम्ही ऍक्च्युली पुण्यावरून आलोय शॉपिंगला इथे.
गुड.
हा, आम्ही लालबागचे आहोत तसं पाहायला गेलं तर, पण आता आम्ही पुण्याला शिफ्ट झालोय.
हा.
पण शॉपिंगला मात्र आम्ही फिरून पुन्हा मुंबईलाच येतो आणि मुंबईला खास करून हिंदमातालाच.
मुंबईलाच. एकदम आता भरत क्षेत्र हे फिक्स आहे.
भरतक्षेत्र, हो, भरतक्षेत्र आमचं फिक्सच आहे. म्हणजे बऱ्याच वर्षापासून आम्ही नाव ऐकलेलं आहे आणि इथे साड्यांची व्हरायटी, क्वालिटी बेस्टच असते.
अच्छा. हा. बेस्ट. आता तुम्ही इथे ह्या साड्या घेतल्यात, मे बी मी हा व्हिडिओ करत होती, साडी मी दाखवत होती.
हो, तुम्ही मगाशी व्हिडिओ करता, मला ही साडी खूप आवडली. माझा बराच वेळ डोळा त्या ह्या साडीवरच होता.
हा.
<laughs> तुमचा रील चालू होतं म्हणून थांबले होते.
<laughs>
ही साडी मी सिलेक्ट केलेली आहे आता.
अच्छा, ओके.
त्या साडीवर ही पण साडी सिलेक्ट केलेली आहे.
हा, दोन्ही सिलेक्ट आहेत.
हा, या दोन साड्या मी सिलेक्ट केलेल्या आहेत.
तर thank you. मस्त तुम्ही शॉपिंग करा आणि एन्जॉय करा. Thank you.
Okay, thank you.
आता आपण कमी रेंजमध्ये असलेला सर्व साड्या भेटल्या आणि हा फर्स्ट फ्लोअर आहे. इथे कमी रेंजच्या साड्या आपल्या सगळ्या बघून झाल्यात आणि आता मी ग्राउंड फ्लोअरला आली. इथे आपल्याला हेवी रेंजमध्ये आपण इथे साड्या बघूया, ज्याची स्टार्टिंग होते 5000 पासून. ते आपण घेऊ ते आपल्या चॉईस प्रमाणे आणि रेंज प्रमाणे. तर आता त्या आपण एक्सप्लोअर करूया. हो भाविका, आता आपल्याला Heavy range वाल्या सर्व साड्या बघूया.
Yes ma'am. हो, जसं आपण चॉईस करणार तसं इथे वस्तू आहे.
हा.
माझ्याकडे 5 पासून वेगवेगळी लुक आहे. जसं आपले पैठणी लुक आहे, हे कांजीवरम लुक आहे, हे वेगवेगळे.
हा. अच्छा.
हे पैठणीमध्ये कॉम्बिनेशन डिफरंट डिफरंट येणार तुम्हाला.
हा.
हे पेशवाई आहे,
वाव, पेशवाई खूप सुंदर आहे आणि त्याची बॉर्डर रेड एकदम भारी.
रेड लुक कॉम्बिनेशन खूपच छान आहे हा.
हा.
हे आपले ट्रेडिशनल लुक आहे. जसं हे प्युअर मध्ये आहे, प्युअर कांजीवरम लुक कॉम्बिनेशन बघू शकता, एकदम सुपर्ब आहे.
अच्छा. अच्छा, आपण ही ओपन करूया थोडी. वाव, बेस्ट आहे एकदम प्युअर कांजीवरम मध्ये
प्युअर कांजीवरम येणार आहे तुम्हाला. जसं आपलं कलेक्शन चॉईस असेल तसं आपल्याकडे कलेक्शन आहे. हे टिश्यू लुक आहे,
कलेक्शन आहे. ओके, टिश्यू लुक मध्ये छान,
हे सॉफ्ट सिल्क आहे प्युअर मध्ये.
प्युअर मध्ये.
हे पण साऊथ लुक आहे आपल्याला, रिच ओव्हरऑल आहे.
वाव, छान आहे, सिम्पल आणि रिच.
हा पूर्ण बुट्टी स्टाईल युनिक आहे, ह्याला बॉर्डर लुक डिफरंट दिलेला आहे.
हो.
हे ब्रोकेट सिल्क आहे,
हा,
साऊथ लुक म्हणू शकता.
साऊथ आहे.
हे सगळे प्युअर लुक येणार तुम्हाला.
ही पण छान आहे खूप. लॉंग बॉर्डर, शॉर्ट बॉर्डर मध्ये सुंदर.
खूपच सुंदर आहे.
सिंगल असं आपल्याला एकच कलर पाहिजे असेल सेल्फ साठी तर बेस्ट आहे.
हा, सेल्फ मध्ये. हे चंद्रकोर पैठणी प्युअर मध्ये.
वाव, चंद्रकोर पैठणी, प्युअर पैठणी
ही रेंज आपण जसं घेणार 13,000, 15,000, जसं जसं हे आहे टिश्यू पैठणी, ते आता नवीन चालत आहेत सध्या,
त्याप्रमाणे. हो. खूप ट्रेंडी आहेत या.
खूप ट्रेंड आहे याचा टिश्यू पैठणीमध्ये.
हा, टिश्यू पैठणीमध्ये. आणि टिश्यू पैठणीमध्ये एक काय माहिती का, एकदा आपण साडी नेसली की ती फिक्स एकदम काही आपल्याला म्हणजे चांगली दिसते.
फिक्स हा, एकदम छान बसते पण आणि चांगली पण दिसते. हे आता जास्त ट्रेंड ह्याचाच आहे, खूप छान वाटतं.
हो, टिश्यू पैठणीचा
टिश्यू मध्ये आपल्याला पैठणी, कांजीवरम वगैरे सगळे लुक येणार.
कांजीवरम मध्ये पण. वाव, छान आहे ही पण, एकदम युनिक.
हे सगळे न्यूडेड कलर येणार तुम्हाला, सगळे युनिक पेस्टल आहे.
सगळे आपण बोलतो ना कॉपर कलर्स, ते सर्व कलर्स आहेत.
हा युनिक, हा सगळे नवीन लुक आहे.
हा, ही एक आहे.
हे पण कांजीवरम लुक आहे ना,
खूपच छान आहे ही पण.
कॉम्बिनेशन छान आहे याचं पण.
हा एक आपल्याला थोडा एकदम बनारसी लुक मध्ये
जसं हे आहे आपल्याला बनारसी लुक आहे. असं ज्यांना जसं कलर चॉईस असतात, हे लाईट कलर आहे <clears throat> English tone मध्ये,
चॉईस असते. ऍक्च्युली याच्यावर वर्क आहे भरपूर, पण ही एकदम लाईट वेट वाटते.
लाईट वेट आणि वर्क असून पण ते रिच लुक येते तसं आहे.
शालू साठी बेस्ट ऑप्शन. हो, आणि ही एक आपण एक वेअर करून बघूया कारण खूप सुंदर वाटते ती.
आणि हे प्युअर मध्ये येणार तुम्हाला सगळे.
वाव, पकड अशी. हा पल्लू आहे त्याचा, खूप सुंदर आहे.
हा,
हा बॉर्डर पण बघा तुम्ही, मस्तच वाटते, एकदम सुपर.
मस्त साडी आहे.
त्याची जी रेंज आहे ती मी सांगते तुम्हाला 12,000 आहे. जसं ह्या आपण साड्या बघतोय इथे रेंज जी स्टार्ट होते हेवीची 5,000 रुपयापासून, ते आपण घेऊ त्या रेंज पर्यंत, म्हणजे तुमची जशी चॉईस असेल त्याप्रमाणे.
हे पण शालू लुक आहे आपले डार्क कलर्स मध्ये.
शालू लुक आहे हा हेवी मध्ये पण छान आहे.
ते कलर खूपच छान आहे, खूप सुंदर आहे. लग्न सराईला वगैरे <clears throat> Banarasi look best आहे एकदम.
बनारसी लुक.
तर हे बनारसी आपण जरीमध्ये पाहिलं, तसं जरीमध्ये आपल्याला हे वर्क मध्ये आहे,
अच्छा, हा वर्क मध्ये. ओके, हे हो डायमंड असल्यामुळे ते जास्त हेवी आहे.
सॉलिस्टिक वर्क आहे ना, जास्त हेवी लुक येतो त्याचा,
प्रत्येकाची चॉईस ही वेगळी असते त्याप्रमाणे.
डिफरंट असते.
हा पण तसे आवडतात त्याप्रमाणेच आहे तिथे
कोणाला असे आवडतात, कोणाला तसे आवडतात, डिपेंड आपल्याला जसं कलेक्शन पाहिजे तसं भेटून जाईल.
तसं. आणि इथे एक आपल्याला तुम्हाला बघायला मिळालं असेल साड्या दाखवताना, बरेच तुम्हाला आहे ना बऱ्याच पॅटर्न मध्ये तुम्हाला साड्या आणि डिझाईन मध्ये मिळते. असं नाही की एकच डिझाईन तुम्ही घेतली आणि झालं, असं नाही, बऱ्याच आहे, बऱ्याच आहे. म्हणजे आपली चॉईस संपणारच नाही, एवढ्या साड्या तुम्हाला इथे सर्व मिळून जातील. आता ह्या डिझायनर मध्ये पण आहे, त्याही मी दाखवते. खूप सुंदर आहे. थोडी डिझायनर मध्ये जर तुम्हाला घ्यायचे आहेत तर ह्या अशा आहेत. डिझायनर साडी कोणाला आवडत असेल तर त्या ही आहे 7500 ची आहे. मी एका दुसऱ्या साडीची दाखवते प्राइस, तुम्ही बाकी तर सर्व तुम्हाला मी सांगितलंय की काय रेंज पासून स्टार्ट होतात. ही एक येल्लो मध्ये बघा, सिम्पल खूप छान आहे. गर्ल्स साठी तर एकदम बेस्ट साडी आणि लाईट वेट आहे. ही थोडी आपण ओपन करूया. वाव, मस्तच, खूपच सुंदर आहे, खरंच रिच आहे.
खूपच सुंदर आहे ही साडी, छान दिसणार.
तुला सांगू का, हळदीसाठी घेतली आणि ही वॉश जरी केली ना तरी मस्त साडी, वेगळं पिकअप करू शकतो.
हळदी साडी पण छान दिसतात. तर ट्रेडिशनल पेक्षा काहीतरी वेगळं हवंय तर हे पण तुम्ही पिकअप करू शकता, छान आहे.
खूप छान. त्याची काय रेंज असेल येलोची तरी एक अंदाजे?
5000. 5000 मध्ये पण तुम्हाला अशी ट्रेडिशनल खूप हँडवर्क आहे, खूप छान साडी मिळून जाईल.
हँडवर्क आहे हे पूर्ण.
आता आपण थोडं हे सिल्क मध्ये, बांबू सिल्क मध्ये.
बांबू सिल्क.
वाव, हे बघा बांबू सिल्क मध्ये बघा काय छान वाटते, मस्त.
हे आता कलेक्शन खूपच ट्रेंड मध्ये आहे, छान दिसतात साडी.
हो नक्कीच, तुला सांगू नवरीने जरी अशी ही वेअर केली तरी बेस्ट आहे.
नेसली तरी छान दिसतात ते, रिच दिसतात.
आणि याच्यात बरेच कलर आहेत,
कलर वगैरे कलेक्शन छान येणार तुम्हाला.
छान. याची बांबू सिल्कची जी प्राइस आहे 7500
त्याच्यामध्ये हे असं तुम्हाला
आहे. ही एक आता आपण बघूया, शॉर्ट पल्लू आहे बॉक्स टाईप आणि त्याचे लॉंग बॉर्डर दोन्ही साईडला.
शॉर्ट पल्लू, ते डिसेंट
याची काय किंमत आहे?
8.5, 8.5.
8500. अच्छा, खूप छान.
खूप मस्त पीस आहे हा. टिश्यू लुक मध्ये पैठणी पदर दिलेला आहे हा,
याचं आपण डिझायनिंग बघा तुम्ही, खूप पूर्ण पैठणी पद्धत आहे, टिश्यू लुक, टिश्यू आहे पूर्ण साडी, मस्त.
आणि हा टिश्यू लुक.
या सर्व ज्या आहेत या डिझायनर साड्या आहेत. तुम्ही इथेही बघताय, हे दादा आहेत, बऱ्याच डिझायनर साड्यांचं इथे वेगळंच कलेक्शन आहे, हेही तुम्हाला इथे मिळून जाईल. आणि ही तुम्ही बघताय किती सुंदर आहे बघा, छान असे डायमंड आहेत, मस्त वाटते, एकदम रिच लुक. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. नक्की तुम्ही ह्या शॉपला व्हिजिट करा. हे शॉप कुठे लांब नाही, दादर ईस्टला उतरल्यावर कैलासवासीकडनं तुम्ही सरळ आला, सर्वात मोठी बिल्डिंग भरत क्षेत्राची ही कुठे आहे, तर ही आहे दादर ईस्टमध्ये. आणि इथे तुम्हाला येऊन येणार तुमच्या चॉईस प्रमाणे, तुमच्या म्हणजे तुमच्या रेंज प्रमाणे इथे तुम्ही साड्या खरेदी करू शकता. तर मला नक्की माहिती आहे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघितला असेल. त्याचबरोबर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अजून तुम्हाला कुठल्या प्रकारच्या साड्या बघायला आवडतील हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.